हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं श्रद्धाज किचनमध्ये. तर आज मस्त अशी ओल्या नारळाची बर्फी बनवतो आहे. खोबरं छान किसून घेतलं आहे. याच्यानंतर कढईमध्ये जवळजवळ 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण जवळजवळ 2 ते 2.5 कप, हे अशा कपाचं मी मेजरमेंट घेतलं आहे, तर 2 ते 2.5 कप किसलेलं खोवलेलं जे आपलं फ्रेश खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या प्रमाणात आपण खोबरं घेतलं आहे. त्याच्यानंतर ते छान परतून घ्यायचे तुपावर जवळजवळ एक 5 मिनटं, जास्त नाही परतायचं आहे. याच्यानंतर साखर बघा, त्याच कपने 1.5 कप साखर आपण टाकायची याच्यामध्ये. खोबरं थोडंसं परतलं की लगेचच साखर टाकून घ्यायची, जवळजवळ 1 ते 1.5 कप. जर तुम्हाला व्यवस्थित गोड लागत असेल तर 1.5 कप, 1.5 कप साखर इथे आपण टाकून घेतली आहे. याच्यानंतर 10 मिनटं छान व्यवस्थित सगळं एकजीव झालं की ही कन्सिस्टन्सी आपल्या मिश्रणाला येते आणि मग याच्यानंतर हे रेडी आपलं मिश्रण. याच्यानंतर एका ट्रेमध्ये छान तूप लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट हवे असतील तर ते टाकून घ्यायचेत आणि त्याच्यानंतर हे सगळं मिश्रण त्या ट्रेमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. सगळं व्यवस्थित ट्रान्सफर करून एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग हे सगळं थंड होऊन द्यायचं आणि मग वड्या पाडायच्यात. खूप मस्त टेस्टी अशा वड्या या बनतात. आणि आता नारळी पौर्णिमा येते, सो त्याच्यासाठी तुम्हाला एक मस्त असा हा ऑप्शन असू शकतो.